P S storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. फ्रेंड्स, घेऊन आले एक नवी कोरी कथा जी मन व विचार प्रफुल्लित करेलच, सोबत एक हळुवार उलगडणाऱ्या सुंदर प्रेमाची साक्ष देईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. नाव आहे तुजसवे बहरली प्रीत, भाग पहिला, लेखिका Prachi Sule. तो अतिशय उमदा, आयुष्याची मजा घेणारा, सगळ्या गोष्टींकडे सकारात्मक पाहणारा आणि ती एकलकोंडी. दुसरे अनाहूत आपल्या आयुष्यात का येतात असा प्रश्न सतत तिला सतावणारा, लोकांपासून अलिप्त राहणारे. पण गोष्टी बदलतात, बदल नक्कीच घडतो. थोडा वेळ आपण घ्यावा, थोडा वेळ समोरच्याला द्यावा. निसर्गाने, या सृष्टीच्या निर्मात्याने आपलं सगळं कौशल्य वापरून आपलं प्रेम मुक्त हस्ताने उधळून पृथ्वीवरच्या एका जागेला परिस्पर्श दिला. हिरव्या कंच शालूंनी नटलेला, बाराही महिने पाण्याने समृद्ध असलेला आणि मनाला भुरळ पाडणारा भू भूप्रदेश जो महाराष्ट्रात आहे असा कोकणपट्टा. इथे यावं आणि रमून जावं असंच काहीसं. कोकणातल्या सुंदर रम्य दापोलीतल्या एका गावात ब्राह्मणवाडीत यशवंत साने मास्तर राहत होते. ते, त्यांची पत्नी उमा, मोठी मुलगी सुमन आणि धाकटा मुलगा आरव. सुमनचं शिक्षण पूर्ण झाले होते. नुकतीच बी एडची डिग्री मिळाली होती. आरव कॉलेजच्या पहिल्या वर्षाला होता. सुमे, ए सुमे, अगं कुठे आहेस? उमाताई आपल्या लेकीला सुमनला हाक मारत होत्या. आई आले ग, पाठीमागच्या अंगणातून आवाज आला. पाठोपाठ पैंजणांचा नाजूक छमछम आवाज आला. काय ग आई, अगं किती हाका मारतेस? परसदारी होती. एक दोन नवीन रोपे लावलीत ना, त्यांना पाणी घालत होते, माती सारखी करत होते. दारात एक बावीस तेवीस वर्षांची गोरीपान मुलगी, एक वेणी पाठीवर सोडलेली, केसांच्या कुरळ्या बटा तिच्या भाल प्रदेशावर मुक्त विहरत होत्या. गडद निळ्या डोळ्यांची, जणू समुद्र सामावला आहे असे वाटणारे डोळे. आपली ओढणी सांभाळत ती दाराची कड पकडून उभी होती. काही क्षण उमाताई तिच्याकडे कुतूहलाने बघत राहिल्या. एवढी सुंदर, पक्षी प्राणी झाडावेलीन रमणारी ही मुलगी माणसांपासून का दूर पळते? शाळा कॉलेज झाले पण कोणीही मैत्रीण नसावी या मुलीला? कोणाला सांगून खरे वाटेल का? शेजारच्या वाडीतील एक सुधा सोडली तर एकही मैत्रीण हिला नाही. सुधा आणि सुमनचा जन्म एकत्र झालेला, त्यामुळे अख्खं बालपण, शाळा आणि कॉलेज एकत्र. सुधाच्या घरचे तिच्यासाठी आतापासूनच स्थळ बघत होते. जास्तीत जास्त एक वर्ष थांबून होईलही तिचं लग्न. मग सुमन एकटी राहील मागे. उमाताई विचारांच्या तंद्रीत हरवल्या.
आडून आडून सुमनच्या अण्णांनी म्हणजे यशवंतपंतांनी तिला लग्नाबद्दल विचारले होते. पण भूत बघावं असा चेहरा करून ती चक्क विषय टाळायची. मला लग्नच करायचे नाही असं ठाम उत्तर देऊन मोकळी व्हायची. तिच्या भविष्याची चिंता साहजिकच उमाताई आणि यशवंतपंतांना लागून राहिली होती. उमाताईंना तंद्रीतून जागे करत सुमनने त्यांना आवाज दिला. कशाला हाक मारत होतीस आई? काही काम होतं का? तिने विचारले. उमाताई काहीतरी आठवल्यासारखा उमाताईंनी काहीतरी आठवल्यासारखा चेहरा केला. त्यांना सकाळी बाहेर जाताना यशवंतपंतांनी सांगितलेले आठवले. त्यांनी बोलायला सुरुवात केली. सुमे, आपल्या वरच्या मजल्यावरची एक खोली साफ करून ठेव. दापोलीच्या धरणाच्या कामासाठी कोणी इंजिनियर आले आहेत. त्यांचा मुक्काम सहा ते सात महिने आपल्या गावात आहे आणि त्यांना सरकारी वसाहतीत राहायचे नाहीये. कोणीतरी तुझ्या अण्णांकडे जाण्याचा पर्याय सांगितला तर अण्णांनी त्यांना आपल्या घरी राहायला सुचवले. तसंही वरच्या खोल्या रिकाम्या आहेतच, ते एकटेच आहेत, खाणं पिणं आपल्याकडेच असेल, महिना भाडंही चांगलं देणार आहेत. तेव्हा आज दिवसभरात जरा खोली साफ स्वच्छ करून ठेव. उद्या सकाळी ते येतील इथे. शकूला सोबत ठेव. लादी पुसणं, भिंती साफ करणं तिच्याकडून करून घे. एवढं बोलून उमाताई थांबल्या. सुमन अस्वस्थ झाली. ज्या गोष्टी आयुष्यात अपरिहार्य होत्या त्या सगळ्या तिने केल्या. शाळा, कॉलेज, बी एड, पण या सगळ्यात ती एकदम अलिप्त राहिली. शाळेत तिची एक झलक बघण्यासाठी त्या नकळत्या वयातली शाळकरी मुले धडपडत असत. कॉलेजमध्ये तर कितीतरी प्रेमवीर होऊन गेले, परंतु सुमन त्याही परीक्षेतून पास झाली. आपले आई वडील, आपला भाऊ हेच तिचं आयुष्य, तिचे जग होते. बाकी तिला कोणामध्ये काहीही स्वारस्य नव्हते. एकमेव मैत्रीण सुद्धा, परंतु तिलाही सुमनच्या मनाचा ठाव लागला नाही. सुमन मानसिक रोगी नव्हती की तिच्यात काही शारीरिक व्यंगही नव्हते. ती प्रेमळ, समजूतदार होती. तिच्या छोट्या भावाच्या कायम पाठीशी असायची. त्याचा अभ्यास घ्यायची. आई अण्णांचा शब्द कधी खाली पडू द्यायची नाही. मुक्या प्राण्यांवर प्रेम करायची. स्वतःच्या हातांनी अंगणातली बाग सजवायची. नाना विविध फुलांनी बाग सजली होती तिची. अशी सर्व गुणसंपन्न सुमन ढवळून निघाली. एका पूर्णपणे परक्या पुरुषाचा वास आपल्या घरात असणार, तोही थोडा थोडका नाही तर सहा सात महिने. आपला कुठल्या ना कुठल्या प्रसंगाने संपर्क आला तर काय, बोलावे लागले तर काय? तिच्या प्रश्नांची माळ संपतच नव्हती.
पण एक तिच्या हातात होते. ती गोष्ट नक्कीच होऊ शकत होती. आज अण्णा घरी आले की गावातल्या सरकारी शाळेत आपण शिकवायला तयार आहोत हे सांगायचे. म्हणजे कोणत्याही अनोळखी अनोळखी माणसाच्या ओळखीचा प्रश्नच येणार नाही. शाळेमध्ये शिक्षकांची भरती होती, अनायासे आपले कामही होऊन जाईल, तिने ठरवले. उमाताई अगदी तिच्या बाजूला उभ्या राहिल्या तेव्हा सुमन भानावर आली. सुमे, आम्हाला माहिती आहे तुला परकी माणसे आवडत नाहीत. परकीच काय, नातेवाईकांमध्ये सुद्धा जास्त मिसळत नाहीस. हे तुझ्या बाबतीत असे का मला खरंच कळत नाही. ही विकृतीही नाहीये, तरीही का असा प्रश्न पडतोच. मी आणि अण्णा तुला वेळ देतोय, कधीतरी तू यातून बाहेर पडशील. तुला मन आहेत, भावना आहेत. इतकी फुलासारखी सुंदर मुलगी वैराग्यासारखी राहते हे आम्हाला पाहवत नाही ग. बोलताना उमाताईंचा आवाज गहिवरला. आई, शांत हो, नको काळजी करूस. आता मी मुलांच्यात मिसळणार आहे. सरकारी शाळेत मुलांना शिकवायला जाणार आहे. अण्णा आले की बोलेन त्यांच्याशी, ती म्हणाली. वरच्या मजल्यावरची खोली साफ करून घेते, अगदी घासून पुसून. रमाताईंच्या खांद्यावर हात ठेवत ती बोलली. शकू, जरा वरच्या मजल्यावर सफाईचं सामान घेऊन ये. सुमन पैंजणांचा आवाज करत जिना चढू लागली. सुमे, आलो मी. अण्णांनी पायरीवर पाय ठेवत आवाज दिला. गोऱ्यापान अण्णांच्या चेहऱ्यावर घर्मबिंदू जमा झाले होते. त्यांचे खारे डोळे दमल्यासारखे वाटत होते. उमाताई बाहेर आल्या. सुमन वरच्या मजल्यावरची खोली शकूकडून साफ करून घेते, त्या म्हणाल्या. अहो, किती घाम आलाय हो तुम्हाला. डोळेही निस्तेज वाटत आहेत. बसा, चहा पाणी आणते. उमाताई आत गेल्या. अण्णा दिवाणखान्यात कोट टोपी खुंटीला टांगून सोफ्यावर बसले. तेवढ्यात पैंजणांचा छमछम आवाज कानी पडला आणि त्यांनी मान वळवून जिन्याकडे पाहिले. सुमन खाली उतरत होती. त्यांना बघता ती त्यांच्याकडे आली. अण्णा, कधी आलात? पाणी घेतले का? आईला माहिती तुम्ही आलात ते? चहा आणू का? सुमन प्रश्न विचारत होती. तेवढ्यात उमाताई पाण्याचा पेला व चहाचा कप घेऊन आल्या. बघ, मिळाली प्रश्नांची उत्तरं, अण्णा हसून बोलले. बरं अण्णा, मला तुमच्याशी काही बोलायचे आहे. अगं मग बोल ना. सुमन आई अण्णांपासून काहीच लपवत नसे. मनात जे काही आहे ते बिनधास्त बोलायची. त्यांच्या घरात प्रत्येकाच्या विचारांना मान होता, आदर होता.
सुमनने आपण सरकारी शाळेत शिकवायला तयार आहोत हे सांगितले. अगदी उद्यापासून सांगितले तरी यायला सांगितले यायला तरी जाईन मी. अण्णा समजून गेले काय ते. सुमन शिकली होती, नोकरी करणं तिचा अधिकार होता. तसं कितीदा घरात बोलणेही झाले होते. पण तालुक्याच्या शाळेत जाऊन शिकवावे असा तिचा मानस होता. तिने एक दोन शाळांमध्ये अर्ज दिले होते, पण अचानक उद्याच तिला गावातल्या शाळेत शिकवायला जायचे आहे हे ती का म्हणते याचा अंदाज अण्णांना आला. बेटा, उद्या आपल्याकडे ते इंजिनियर येत आहेत राहायला, म्हणून तू असे बोलते आहेस. ते त्यांच्या कामासाठी इथे येत आहेत. आपली संस्कृती काय आहे? अतिथी देवो भव. तू चोवीस तास इथे असावं असं माझं मत नाही, पण असं अलिप्त राहणं, लोकांपासून दूर पळणं बरं नाही बेटा, ते म्हणाले. तुझ्या कामाचं बघतो मी. दोन दिवसांनी सुद्धा तू शाळेत येऊ शकतेस, पण उद्या सकाळी ते गृहस्थ येत आहेत तेव्हा आईला पहिल्या दोन दिवस तुझी मदत होईल. शिवाय इथल्या काही गोष्टी त्यांना सांगाव्या लागतील, त्याचीही गैरसोय होता नये. आपल्याकडे ते पैसे देऊन राहणार आहेत, त्यांची गैरसोय झाली तर ते बरे दिसेल का बाळ? आपल्या आरवचं कॉलेज असतं, अण्णांनी तिच्याकडे पाहत म्हटले. उमाताई बाजूला उभ्या राहून दोघांचा संवाद ऐकत होत्या. अण्णा, ठीक आहे, थांबेन मी दोन दिवस अजून, पण नंतर नंतर मात्र मी येईन हा शाळेत. माझा अर्ज उद्या शाळेत घेऊन जा, ती म्हणाली. नक्कीच. आणि हो, तीन दिवसांनी सुमीचा वाढदिवस आहे, तेविसावा लागणार, अण्णा हसत बोलले व उठले. त्यांच्या खोलीत आराम करायला गेले. विराज जोगळेकर, जलाशय अभियंता, उमदा, देखणा, गौरवर्णी, वय वर्ष अठ्ठावीस. विराजला प्राण्या पाण्याचं प्रचंड वेड. पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात वाढलेला. प्रभात रोडवर स्वतःचा बंगला, एकुलता एक, आई कॉर्पोरेशनमध्ये कामाला, वडील बँकेत. पाण्याची प्रचंड ओढ असलेला विराज पाण्याच्या कुठल्याही साईडला जावे असाच विचार करत होता. मग एकमेकाने मग एकमताने इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतले. असिस्टंट जलाशय अभियंता म्हणून तो नियुक्त झाला. त्याच्या घरात व्यक्तिस्वातंत्र्यासोबत एक कुटुंब पद्धतीला जास्त महत्त्व होते. म्हणून जेव्हा कोकणातल्या दापोलीसारख्या निसर्गाने नटलेल्या नयनरम्य गावात सहा महिन्यांसाठी पोस्टिंग झाली तेव्हा त्याला एकटेपणाने डॅमच्या कॉटेजमध्ये राहायचे नव्हते. त्याने गावात चौकशी सुरू केली व यशवंतपंत साने यांच्याकडे राहण्याची सोय झाली. उद्या सकाळी ठीक आठ वाजता तो सानेंच्या घरी जाणार होता.
पहाटेच्या पक्ष्यांच्या मंजूळ किलबिटा क किलबिलाटाने आणि मातीच्या ओल्या सुगंधाने साने कुटुंबाची पहाट झाली. उमाताई उठल्या. आपले स्नानादी कार्य उरकून त्यांनी किचन गाठलं. ताजं दूध तापत ठेवले. एकीकडे चहाला पाणी ठेवले. मागून पैंजणांचा आवाज आला. त्यांनी न बघता सुमनला हाक मारली. सुमे, आवरून घे बाळा आणि इथेच ये चहा प्यायला, त्या म्हणाल्या. अण्णा उठले. ते आपलं आवरायला गेले. सुमन किचनमध्ये आली. तिथे असलेला पाट घेऊन बसली. तिच्यासाठी व उमाताईसाठी दोन पेल्यात चहा गाळला. पहिला घोट घेताच मन एकदम प्रसन्न झाले आणि अंग मोहरून आले. आई, चहा खूपच छान झालाय गं, तू पण घे आधी, तिने आग्रह केला तसा उमाताईंनी चहाचा घोट घेतला. हो ग, खरंच छान झालाय. दोघींनी चहा संपवला. सुमे, चहा आणते का? अण्णांचा आवाज आला तसं सुमन लगेच पेल्यात पाणी आणि चहाचा कप घेऊन बाहेर आली. अण्णा मंद हसले. वाह, सकाळी तुझ्या आईने केलेला चहा पिणे म्हणजे एक पर्वणीच असते, ते म्हणाले. क्रमश. फ्रे कथेचे सर्व हक्क लेखिकेकडे सुरक्षित. फ्रेंड्स, कथेचा पहिलाच भाग होता. कशी वाटली ते आवर्जून कमेंटमध्ये सांगा, म्हणजे हुरूप येतो आणि आनंदही वाटतो. नवीन वाचक असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you so much. Take care. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel. Thank you. Take care.